मजशा मला आज ही आठवेरे डब्बा खायची मजा दातांनी शेर केला लिमलेटच्या गोळ्या कधी ग्राउंड वर मित्रांच्या वेड्या भलद्याच करा मते नावे शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरोड्या ति कॉपी पुरवणारे बंटल मिनिस्टर मुलं ड्रोन उडवतात अनेक आम्ही होतो जे चतुराणी विमान उडवायचे तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग मंग हमखास नेता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो पाठ केलेलं ला काहीच नाही आलं किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न नव्हे